शिवजयंतीनिमित्त लामजना पाटी येथील जीवनज्योत हॉस्पिटल येथे सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन. लामजना पाटी येथील सुप्रसिद्ध जीवनज्योत हॉस्पिटल व शिवजयंती समितीच्या वतीने जीवनज्योत हॉस्पिटलच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या जयंतीनिमित्त जीवनज्योत हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर विनोद कुमार तातेराव बिराजदार व डॉक्टर संगीता बिराजदार या डॉक्टर दाम्पत्याच्या सुसज्ज संकल्पनेतून परिसरातील रुग्णांसाठी मोफत सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या सर्व रोग निदान शिबिराला लातूर जिल्ह्यातील तज्ज्ञ doctor Ramesh Bharate, doctor Rahul Malusure, doctor Sunita Patil, doctor Sunil Salunkhe, doctor Santosh Birajdar, doctor Ganesh Bandkhadke, doctor Jyoti Bandkhadke, doctor Uday Mohite Patil, doctor Dattatray Shinde, doctor Kanchan Gauri Shinde, doctor Shivaji Patil, doctor Sandeep Khanapurkar, doctor Sanjay Jagdale, doctor Maruti Narhare, doctor Deepti नरहारेसह तज्ज्ञ डॉक्टरांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व रोग निदान शिबिर होणार असून जीवनज्योत हॉस्पिटलच्या वतीने तालुक्याची उत्कृष्ट कामगिरी करत आपल्या गावाला विकासाच्या प्रवाहात आणणारे आदर्श सरपंच व उपसरपंचांचा शिबिराच्या दिवशी भव्य सत्कार होणार आहे. त्याचबरोबर शिबिरात आपली तपासणीसाठी आलेल्या रुग्णांच्या जेवणाचीही उत्तम व्यवस्था जीवनज्योत हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आली.
नमस्कार, अ, मी डॉक्टर विनोद बिराजदार, जीवनज्योत हॉस्पिटल लामजना पाटी. आमच्या हॉस्पिटलचा पंचवीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करतोय. रुग्णसेवेची अविरत पंचवीस वर्ष आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, जयंतीनिमित्त जीवनज्योत हॉस्पिटल आणि अ, शिवजयंती ट्रस्ट लामजना पाटी या दोन्हीच्या विद्यमानानं आपण जीवनज्योत हॉस्पिटल लामजना पाटी येथे दिनांक अठरा जानेवारी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी एक भव्य रोगनिदान शिबिराचं आयोजन करतोय. यामध्ये सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स लातूरून आपण बोलवणार आहोत, जे गोरगरीब रुग्णांची सेवा करतील. यामध्ये फिजिशियन असणारे डॉक्टर रमेश भराटे सर, दमा आणि मधुमेह तज्ज्ञ असणारे साळुंके सर आणि सुनीताजी पाटील मॅडम, मधु मूळव्याधीमध्ये तज्ज्ञ असणारे डॉक्टर न नरहरे सर आणि मॅडम, त्याच्यानंतर दंतरोग तज्ज्ञामध्ये डॉक्टर जगदाळे सर, तसेच आपण होमिओपॅथिक तज्ज्ञ असणारे श्री संदीपजी खानापूरकर सर, नेत्ररोगामध्ये तज्ज्ञ असणारे आदरणीय श्री शिंदे सर आणि मॅडम, आणि स्त्रीरोग स्त्रीरोगमध्ये आपण बंदखडके सर आणि मॅडम यांना बोलवणार आहोत. तसेच जे हाडांचे वेगवेगळे आजार आहेत त्याच्यासाठी आपण संतोषजी बिराजदार सरांना इथं आपण पाचारण केलेले आहे. सर्व रुग्णांना आणि परिसरातील लोकांना माझी विनंती आहे की आपल्या आजूबाजूला जे सगळे रुग्ण आहेत त्या सगळ्या रुग्णांना हॉस्पिटलला घेऊन यावं. त्या दिवशी आपण त्यांच्या सगळे औषधं त्या दिवशी आपण सगळे मोफत ठेवलेले आहेत. रुग्णाच्या ज्या रक्तलघवीच्या तपासण्या आहेत त्या आपण सगळ्या मोफत ठेवलेल्या आहेत. आणि तसंच जेवणाची पण इथं सोय ठेवलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या परिसरातील लोकांना माझी विनंती आहे की कृपया या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. तसेच आपण परिसरातील सरपंच आणि उपसरपंचाचं जे योगदान आहे ते खूप मोठं आहे. त्यांचा हातभारही आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. परिसरातील सरपंच आणि उपसरपंच जसं आम्ही रुग्णांची अविरत सेवा करतो तसे ते त्यांच्या गावची सेवा अविरत करतात आणि त्यांचा मान सन्मान कुठेतरी व्हावा या भावनेतून आम्ही सगळ्या गावच्या आमच्या परिसरातील जे सरपंच आणि उपसरपंच आहेत त्यांचा आम्ही यथोचित सत्कार आयोजित करणार आहोत. त्यामुळं सगळ्या सरपंच आणि उपसरपंचाचं या माध्यमातून माझं आव्हान आहे की कृपया आपण आमचा सत्कार स्वीकारण्यासाठी यावा. तसेच तसेच परिसरातील सर्व नागरिकांना आणि आमच्या लालगीर महाराज मित्रमंडळ परिवारांना विशेष विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी व्यवस्थापकीय सगळं काम आपण बघावं अशी माझी नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
तरी लामजना आणि परिसरातील जास्तीत जास्त रुग्णांनी जीवनज्योत हॉस्पिटल येथे होत असलेल्या सर्व रोग निदान शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन जीवनज्योत हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर विनोद कुमार बिराजदार व डॉक्टर संगीता बिराजदार दाम्पत्याच्या वतीनं करण्यात येत आहे.